आम्ही पी एच डीचे विद्यार्थी आहोत. अ, महाराष्ट्रातल्या विविध ज्या काही P H D entrance exam होतात, याच्यामध्ये सगळे जे काही विद्यार्थी आहेत हे टॉपर्स असतात. अ, पाच पाच दहा दहाच त्या ठिकाणी पी एच डीचे विद्यार्थी आपले पी एच डी कंप्लीट करतात एका वर्षामध्ये. मी राज्यातनं दुसरा रँक होतो माझ्या डिपार्टमेंटमध्ये. अ, हे सर जे आहेत तर यांचा पहिला रँक होता. तर आज हे विद्यार्थी गुडलक चौकामध्ये पुण्याला त्या ठिकाणी आक्रोश मोर्चा त्यांचा आज बसलेला आहे. का? कारण की मागील दीड ते दोन वर्षांपासून आमची जी काही फेलोशिप आहे ही या सारथी संस्था असेल, महाज्योती असेल, बार्टी असेल, त्यानंतर अ, आपली अमृत संस्था असेल, आरटी असेल, तर या ज्या पाच संस्था आहेत ज्याच्यामध्ये विविध जे काही आपले मराठा बांधव आहेत, ओबीसी आहेत, अ, त्यानंतर इतर ई डब्ल्यू एस कॅटेगरीचे आहेत, या सगळ्या बांधवांकरता ही एक फेलोशिप आहे जेणेकरून ते आपली पी एच डी कंप्लीट करू शकतील आणि उच्च शिक्षण पूर्ण करू शकतील. परंतु ही फेलोशिपच गव्हर्नमेंटकडून थांबवण्यात आली आहे. खरं तर आपले माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांचं आम्हाला कौतुक वाटतं की त्यांनी दोन हजार चौदाच्या त्यांच्या ते जे पहिल्यांदा निवडून आले त्यावेळेस त्यांनी सारथी संस्था असेल, महाज्योती असेल, यांना या संस्थेंना त्यांनी चालना दिली, एक विजनरी पॉलिसी लावली की या देशा आपल्या राज्यामधले जे काही पी एच डीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना त्या ठिकाणी आपण फेलोशिप दिली पाहिजे, म्हणजे भविष्यामध्ये आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजीला एम्पावर करून त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना अ, फायदा करून देऊ, या देशाला त्याचा फायदा होईल. परंतु आज दुर्दैव वाटतंय की आज फडणवीस साहेबच त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये आज त्या फेलोशिप्सला ब्रेक लागला आहे. मागील दीड दोन वर्षापासून आम्हाला फेलोशिप्स नाही आहेत. बऱ्याचदा पी एच डीच्या विद्यार्थ्यांवरती असं म्हटलं जातं की अ, तुमच्या क्वालिटी ऑफ रिसर्चवरच आमच्या प्रश्नचिन्ह उचललं जातं. तर बेधडक आम्ही मोर्चा त्या ठिकाणी पुण्याच्या गुडलक चौकापर्यंत काढलेला आहे. तर या संदर्भामध्ये आम्ही आता विखे पाटलांशी त्या ठिकाणी आपले मान्य मंत्री जे आहेत तर त्यांना आम्ही भेटलो आणि त्यांनी त्यांना आम-, आमची जी काही व्यथा आहे आम्ही त्यांना सांगितली, त्यांना निवेदन देखील दिलं आहे. मागील दोन दिवस पहिले आम्ही सी एम ऑफिसमध्ये देखील निवेदनं दिलेली आहेत. त्याच्या अगोदर प्रत्येक संस्था सारथी, महाज्योती, बार्टी, अमृत आणि आर्टी या सगळ्या संस्थांना देखील निवेदनं गेलेली आहेत. शंभरपेक्षाही जास्त निवेदनं यांच्यापर्यंत पोहोचलेली आहेत. त्यामुळे आम्हाला आता यांच्या प्रतीक्षेचे आम्ही, आम-, आम्ही यांची वाट पाहतोय की
तुमची काय नेमकी मागणी नेमकी मागणी काय तुमची?
प्रशासनासाठी आम्ही आता ज्यावेळेस माननीय मंत्री म्हणून भेटलो, त्यांना सांगितलं आम्ही की असंच आंदोलन चालू आहे. आंदोलन चालू असताना त्यांचं आम्हाला कोणत्याही पद्धतीचा पॉझिटिव्ह प्रतिसाद आलेला नाहीये. त्यामुळे आम्ही पूर्णपणे विद्यार्थी असमाधानी आहे. हे आमचं आंदोलन असंच कंटिन्यू चालू राहील. जोपर्यंत आमच्या पूर्णपणे मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आपला आमचा एकही विद्यार्थी पुणे शहर सोडून कुठेही जाणार नाही.
एकूण किती विद्यार्थी आणि एकूण विद्यार्थी किती आहेत
एकूण तीनशे विद्यार्थी आंदोलन बसले सध्या आता गुडलक चौकामध्ये.
आणि कुठल्या कुठल्या? पूर्ण महाराष्ट्रात.
त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरचे पोर आहेत, नॉन ॲग्रिकल्चरमध्ये अकोला असेल, त्यानंतर राहुरी असेल, दापोली असेल, परभणी असेल, त्याचबरोबर नॉन ॲग्रिकल्चरचे पोरं आहेत जे ऑल ओव्हर महाराष्ट्र, बामू असेल, सावित्रीबाई फुले विद्यापीठ असेल, त्यामुळे नांदेडचं विद्यापीठ असेल, नागपूरचं विद्यापीठ असेल, सोलापूरचं विद्यापीठ असेल, याच्यामध्ये तुमचं सारथी, बारटी, महाज्योती, आरटी, अमृत या सगळ्या संस्थांचे विद्यार्थी, सगळ्या प्रवर्गातील विद्यार्थी एकत्र आले आहेत. आणि हा लढा जोपर्यंत आमच्या पूर्णपणे मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हा लढा पूर्णपणे कंटिन्यू राहणार आहे. आणि आता आम्ही ज्यावेळेस मंत्रिमंडळाला भेटलो तर त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं समाधानी उत्तर भेटलं नाही. त्यांचं म्हणणं एवढं झालं की मी आत्ताच झालो आहे अध्यक्ष आणि मी आत्ताच काही कार्यभार सांभाळला आहे, हे त्यांच्याकडून म्हणालं. त्यामुळे त्यांना बोलण्यात काय आम्हाला हे वाटलं नाही, कारण की आम्ही दीड वर्ष झालं संघर्ष करतोय आणि ते आत्ता एक महिना झाला आहे.
तुम्हाला काय वाटतं?
मला असं वाटतं की नुसतं आश्वासनं देऊन कोणतंही काम होत नाही, त्याच्यावर काहीतरी कारवाई पण झाली पाहिजे. दीड वर्ष झालं, दोन वर्ष झालं, विद्यार्थी इथे झटतायत, सगळ्या प्रकारे ते तिथं निवेदनं देत आहेत, त्याच्यावर काहीतरी काम झालं पाहिजे असं मला वाटतं.
तू काय करतेस?
मी पी एच डी फर्स्ट इयरला आहे, अकोल्यावरून आली आहे.
मी पी एच डी सेकंड इयरला आहे. जोपर्यंत आम्हाला ऑन डॉक्युमेंट्स मिळत नाही लेखी काही, तोपर्यंत आमचं हे आंदोलन जे चालू आहे, आज बावीसावा दिवस आहे, तो आम्ही मागे घेणार की आमची काढावी म्हणून यांनी ॲड लवकरात लवकर ॲड काढावी, जी की दोन वर्षापासून थकीत आहे ती ॲड काढावी आणि काढलेली ॲड एका महिन्याच्या आत लवकरात लवकर यांनी निर्णय घेऊन ती ॲड काढावी.
काय लेखी लेखी काय पाहिजे?
ती एका महिन्याच्या आत ॲड काढावी. काढलेली ॲड जी आहे ती लवकरात लवकर, जी फेलोशिप जी काही आहे ती लवकरात लवकर ऑन टाइम सगळ्या विद्यार्थ्यांना वितरित करावी. ठीक.
नाही, आमची सगळ्या सारथी, महाज्योती, बार्टी सर्व शिक्षण विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की आमच्या तिन्ही वर्षाच्या स्वतंत्र जाहिराती प्रसिद्ध कराव्या, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस. त्या जाहिराती प्रसिद्ध केल्यानंतर मुलांना नोंदणी फेलोशिप द्या. आणि त्यानंतर तिसरी मागणी म्हणजे जेव्हा आत्ता जाहिरात काढल्यानंतर संपूर्ण निवड प्रक्रिया एक महिन्यामध्ये पूर्ण करा. कारण आत्तापर्यंत असं झालं की जाहिरात आल्यानंतर आठ आठ नऊ नऊ महिने प्रक्रिया पूर्ण करायला गेले, मग पुढचं वर्ष कसं येऊ शकते? त्यामुळे जाहिरातीनंतर एका महिन्यात प्रक्रिया पूर्ण करून मुलांना फेलोशिप मिळावी. यामध्ये जी आर ज्या सांगतायत की तीनशे जागा, दोनशे जागा, हा सगळा जागांचा खेळ चालूच राहणार आहे. पण त्याच्या आधी जाहिरात पहिली प्रसिद्ध करा, त्यानंतर जागा किती असाव्यात, काय असाव्यात याबद्दल शासनाचे काही मतं असतील तर त्यांनी विद्यार्थ्यांशी चर्चा करण्यासाठी त्यांचं शिष्टमंडळ पाठवावं. हे आमच्या विद्यार्थ्यांची मागणी.
मागील दीड वर्षापासून एकच आम्हाला माहिती सांगितली जाते की बाबा आमची कमिटी बसली, कमिटीवर काम चालू आहे, कोणत्या प्रवर्गाला किती जागा द्यायच्यात आणि ते ठरवून आम्ही अभ्यास करू. त्याच्या व्यतिरिक्त आज पण सुद्धा काही नवीन झालं नाही. फक्त एकच नवीन झालं, प्रशासन शासनावर घालायचं. आज शासनानं पुन्हा तेच सांगितलं की बाबा आम्ही दोन दिवसात तुम्हाला कळू, आणि त्यांचं सुद्धा तेच उत्तर आलंय की बाबा आम्ही अभ्यास करावं. तर अशा आम्ही अनेक कमिट्या बघितल्या, कमिट्याचं अनेक वेळा काम चाललंय, परंतु त्याच्या हाती यश काही आलेलं येताना काही दिसलं नाही. बस.
महत्वाचं बोलत होतं त्याच्यामध्ये की आता सांगितलं की राधाकृष्ण पाटलांनी की आताच मी या संस्थेचा अध्यक्ष झालोय, परंतु आमचे निवेदन दोन वर्ष झाले गेलेले.
त्यावेळेस त्यांना ते समजायला पाहिजे होतं की निवेदन तर केलेले आहेत, मग ही संस्था जी आहे त्यांनी पाठपुरावा करायला असं मंत्रालयामध्ये किंवा जे मंत्री आज काम करतात या संस्थेचं, त्यांचं काम आहे की मुख्यमंत्र्यांना की हा इथला जो प्रॉब्लेम आहे ते त्यांना सांगून, किंवा महाराष्ट्राचे अर्थमंत्री आहेत अजित पवार त्यांना पण सांगू शकतात की फंड नाही का किंवा काय नाही, नेमका प्रॉब्लेम काय आहे. सरळ जे
त्या लाडक्या बहिणीला फंड वळवलाय ना सगळा.
लाडक्या बहिणींना फंड वळवला आहे, परंतु त्या काय कामाचा फंड आहे? या लाडक्या बहिणी आहेत नाही या, त्यांचा विचार त्यांना काय म्हणणं आहे त्यांचं तर फसगिरी आम्हाला नाही पाहिजे. आमचं शिक्षण हक्काचं आहे, आम्हाला हक्काचं पाहिजे. ते लाडके बहीण चालू करा किंवा लाडका भाऊ चालू करा, आम्हाला घेणं देण्याच्या गोष्टी. फक्त एकच म्हणणं आहे की साहेबांनी हे जे काय म्हणले की अध्यक्ष मी नवीन झालो आहे, मला ह्या गोष्टीला वेळ लागेल, तर आम्ही त्याच्याकडे वेळ आम्हाला नाही.
की आम्हाला लाडक्या बहिणीचे दीड हजार रुपये नको, आम्हाला आमच्या हक्काची फेलोशिप द्या, जेणेकरून आम्ही काहीतरी करू त्याबद्दल.